आदिवासींचे जंगल आणि जमिन हक्क हे मानवी हक्क असूनही आयोग संवेदनशील, नितीन पाटील यांचे प्रतिपादन. देशात सर्व नागरिकांना एकच संविधान असून त्यातील अधिकारही सर्वांना समान आहेत. आदिवासींचे जंगल, जमिन हक्क हे मानवी हक्क असूनही याबाबत आयोग संवेदनशील आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र मानवी हक्क आयोग सचिव नितीन पाटील यांनी व्यक्त केले आहे. अंकुश ट्रस्ट आणि लोकमंच संघटनेने आयोजित केलेल्या हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या स्मृतिदिनी ते बोलत होते. यावेळी टाटा स्टीलचे प्रकल्प समन्वयक भावेश रावल आदी उपस्थित होते. आदिवासींसाठी काम करणाऱ्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकात वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीतील आलेली शिथिलता यावर नाराजी व्यक्त करत जंगलाचा राजा हक्क न मिळाल्यामुळे कामगार स्थलांतरित होत आहे याबद्दल चिंता व्यक्त केली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.